एकतीस डिसेंबर. आपण जपाची जी समाप्ती करतो ती केवळ अज्ञानामुळेच, कारण नामाला समाप्ती नाही. तेरा कोटी रामनामाच्या जपाच्या समाप्तीच्या दिवशी झालेले निरूपण. खरे पाहिले म्हणजे आपण जपाची जी समाप्ती करतो ती केवळ अज्ञानामुळे, कारण नाम हे चिरंतन आणि काळापलीकडचे आहे, त्याला समाप्ती नाही, ते सदैव अमर्यादित आहे. त्याचे महात्म्य कळायला फार कठीण आहे. ज्ञानी माणसाला जशी लीनतेमुळे शोभा तशी देवळाला उपासनेमुळे शोभा. देवळाची इमारत खूप मोठी बांधली आणि देवाची मूर्ती जर आत नसेल तर देवळाला काय शोभा येणार? देवाला अत्यंत प्रिय जर काही असेल तर ते म्हणजे त्याचे नाम. ते घेतल्याने तो आपलासा होईल. देव नामाशिवाय राहू शकत नाही. तुम्ही अखंड नाम घेत राहा, देव तुम्हाला खात्रीने भेटेल, याबद्दल शंका बाळगू नका. नाम घेतल्याने श्रद्धा दृढ होईल आणि नामाची गोडी लागेल. जसे पाणी गोठल्यावर बर्फ होतो त्याप्रमाणे नाम घेतल्याने श्रद्धा घट्ट होते. श्रद्धेमुळे देवाला तुम्हाला भेटावेच लागेल. त्रिवेणीचा संगम जर कोणता असेल तर तो म्हणजे देव, भक्त आणि नाम. जेथे देव असेल तेथे भक्त आणि नाम असते, आणि जेथे भक्त असतो तेथे नाम आणि देव असतो. तुम्ही लोकांनी फार सेवा केली तेव्हा रामाजवळ असे काही मागा की पुन्हा काही हवेसे वाटणार नाही. आपण जर काही अगदीच क्षुल्लक मागितले तर तो हसेल की मी एवढा मोठा दाता असताना हे क्षुल्लक काय मागतात. खरोखर जपाची सांगता करून तुम्ही राजाला लाजवील असा सुंदर रीतीने उत्सव साजरा केलात आणि आता त्याच्याजवळ जर काही मागायचे असेल तर हे देवा, माझे समाधान निरंतर टिकू दे आणि तुझ्या नावाचे प्रेम दे, हेच मागणे मागा. भगवंताला पूर्ण शरण जाऊन सांगा, भगवंता मी हा असा आहे, यात सुधारणा होणे माझ्या हाती नाही. आता एकच करा की रामा, मी तुझे नाम मरणापर्यंत घेईन तरच जगेन. आणि स्त्रियांनी एकच करावे, पती देवा समान मानून देहाने त्याचे व्हावे आणि मनाने देवाचे व्हावे.
देहाने आपण किती म्हणून करणार, त्याला काही सीमा आहेच. उपाधी रहित राहण्याचे साधन म्हणजे उपाधी रहित असलेले भगवंताचे नाम सतत घेणे. अशा प्रकारे परमार्थ आणि व्यवहार यांची उत्तम सांगड घालावी. एखाद्या शेताला लावलेले काटेरी कुंपण हे त्याच्या रक्षणाकरिता लावलेले असते. पाऊस चांगला होऊन शेत जर कुंपणानेच व्यापून गेले तर पीक कसे येणार? त्याप्रमाणे प्रपंच हा परमार्थाचा लाभ होण्यासाठी करावा. कोठेही गुंतून राहू नये, कोणत्याही उपाधीत सापडू नये, परमार्थाबद्दल नसत्या शंका घेऊ नयेत. आजच्या या दिवसापासून आपण आपल्या मुलाला जितक्या आपलेपणाने हाक मारतो तितक्या आपलेपणाने देवाला हाक मारा. आणि आतापर्यंत जितक्या आवडीने भगवंताचे नाम घेतले तितक्याच किंवा त्याच्यापेक्षाही जास्त आवडीने व निष्ठेने ते घेऊया. मला खात्री आहे राम तुमचे कल्याण करेल. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. ज्यावेळी वाईट विचार मनात येतील त्यावेळी भगवंताचे नाव घेतले तर त्या विचारांची मजल पुढे जाणार नाही. जय श्रीराम.